नमस्कार, मी अमोल कोलगे आणि माझ्या कोकणवारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या दिवाळीचा मोसम चालू आहे आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. दिवाळी म्हटलं की फटाक्यांची आताशबाजी, त्यानंतर फराळाचा खमंग असा वास आणि त्यातच आणखीन एक वैशिष्ट्याची गोष्ट म्हणजे आपल्या कोकणामध्ये किल्ले बांधण्याची एक परंपरा असते. आपल्या मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि आपल्या मुलांना इतिहासाची जाणीव करून देण्यासाठी ठिकठिकाणी विविध प्रकारचे किल्ले हे बांधले जातात. तर अशाच प्रकारची एक किल्ले बांधण्याची स्पर्धा माझ्याच गावातील कुणबी समाज हितवर्धक मंडळ यांनी आयोजित केलेलं आहे आणि आज आम्ही त्या ठिकाणी किल्ले परीक्षणासाठी आलेलो आहोत. तर सुरुवातीला आपण आलो आहोत ते तळेपाटवाडीमध्ये. त्या ठिकाणी साईश्वरी मित्रमंडळ यांनी या ठिकाणी शिवनेरी हा किल्ला साकारला आहे. तर आपण पाहूया त्यांनी हा किल्ला कशा प्रकारे त्यांनी हा किल्ला कशा प्रकारे साकारला हे आताच आपण पाहिलं. तर हा जो त्यांनी शिवनेरी किल्ला साकारला आहे, तर तो किल्ला त्यांनी कशा प्रकारे साकारण्याचा प्रयत्न केला याची अधिक माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्या सोबत आहेत या ठिकाणी प्रसाद चौगुले. तर तुम्ही काय सांगू शकता की हा किल्ला तुम्ही कशा प्रकारे साकारलाय?
आम्ही दरवर्षीच नवनवीन प्रतिकृती सादर करण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही शिवनेरी हा किल्ला तयार केला. हा किल्ला तयार करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे आणि हा किल्ला सहसा सहजासहजी शत्रूला चढता येत नाही आणि हा पूर्णपणे इको फ्रेंडली किल्ला आम्ही बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा किल्ला बनवत असताना तुम्हाला कशा कशाची मदत लागली?
महत्त्वाचं म्हणजे आत्ता सध्या आम्हाला मातीची गरज होती, सध्या माती नाही आहे. माती आणली, दगडी घेऊन आलो, परत हे टॅग्स वगैरे सगळे बनवले आम्ही. अजून पुट्ट्याचा वगैरे वापर यूज केला आम्ही.
तर मित्रांनो, आताच त्यांनी सांगितलं की ज्या आजूबाजूला ज्या नैसर्गिक वस्तू आहेत, त्यानंतर माती किंवा दगड असतील किंवा इतर ज्या नैसर्गिक वस्तू आहेत त्या वापरून त्यांनी आकर्षक असा शिवनेरी किल्ला त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर त्यांनी मागील काही वर्षामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी रायगड साकारला होता, त्यानंतर पन्हाळा, त्यानंतर कोंढाणा आणि यावर्षी साकारला तो हा शिवनेरी. तर दरवर्षी ही जी मुलं असतात ती दरवर्षी आकर्षक असे किल्ले साकारत असतात.
तर याच्या आधी सुद्धा कुणबी समाज हितवर्धक मंडळ यांच्या वतीनं स्पर्धा घेण्यात आली होती आणि या स्पर्धेमध्ये ज्यांनी हा रायगड साकारला होता त्या किल्ल्याला प्रथम क्रमांकाचा पारितोषिक मिळालं होतं आणि यावर्षी त्यांनी हा शिवनेरी साकारला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा किल्ला जर प्रत्यक्षात येऊन पाहायचा असेल तर माझ्या मालगुंडमधील तळेपाटवाडीतील चौगुलेवाडीत या आणि या ठिकाणी हा किल्ला पाहण्याचा आनंद घ्या. नमस्कार.
धन्यवाद.
तर मित्रांनो, पहिला आपण किल्ला पाहिला तो शिवनेरी आणि आता आपण आलो ते माझ्याच गावातील राहटागरवाडीमध्ये. या ठिकाणी पातेबंधू परिवार या ठिकाणच्या मुलांनी या ठिकाणी सुद्धा एक सुंदर असा आकर्षक किल्ला बांधलेला आहे. पाहूया तो किल्ला कोणता आहे. तर या ठिकाणी त्यांनी हा कोंढाणा किल्ला साकारला आहे. पाहूया कशा प्रकारे त्यांनी हा किल्ला साकारला आहे. तर मित्रांनो, हा कोंढाणा किल्ला पाहिल्यानंतर अतिशय हुबेहूब अशी प्रतिकृती या ठिकाणी साकारण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आपण थोडक्यात जाणून घेऊया की त्यांनी हा किल्ला कशा प्रकारे बांधला आहे. नमस्कार, तुझं नाव काय?
सुमेध सचिन पाते.
तर सुमित सचिन पाते आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. काय सांगशील याबद्दल?
आणि आम्ही लहान मुलांनी केलेलं आहे एकत्र म्हणून. आणि
म्हणजे हा बांधण्यासाठी तुम्हाला काय काय लागलं? माती, दगड, काय काय वापरलं?
माती लागली, दगड लागलं, अजून ते मंदिर घर केलेले आहे.
ती कशाची बनवली तुम्ही?
पुट्ट्याची.
पुट्ट्याची. म्हणजे सर्व तुम्ही नैसर्गिक वस्तू वापरल्यात त्यामध्ये.
दरवाजे. हो.
तर मित्रांनो, आता आपल्याला सांगितलं की त्यांनी सुद्धा या ठिकाणी दगड, माती, त्यानंतर पुट्टा अशा ज्या नैसर्गिक वस्तू वापरून या ठिकाणी हा कोंढाणा किल्ला साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या मागील वर्षी सुद्धा त्यांनी असेच काही किल्ले साकारले होते आणि त्या किल्ल्यांसाठी त्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ पारितोषिक सुद्धा मिळालं होतं. आणि या वर्षीचा त्यांचा प्रयत्न ठरलाय तो कोंढाणा किल्ला. गड आला पण सिंह गेला असा हा किल्ला कोंढाणा. मित्रांनो, तुम्हाला हा किल्ला जर प्रत्यक्षात पाहायचा असेल तर माझ्या मालगुंडमधील राहटागरवाडीत या आणि पाते परिवाराने साकारलेला हा कोंढाणा किल्ला पहा.
हा किल्ला त्यांनी कशा प्रकारे साकारला ह्याची थोडक्यात माहिती आपल्याला देणार आहे चिन्मयी दुर्गवळी.
आम्ही हा किल्ला मातीने आणि दगडाने केला आहे.
पुढं अमोल बोल.
कलर कुणी मारलाय?
कलर गुड्डूने मारला आहे.
म्हणजे तुम्ही सर्व मुलांनी मिळून हा केलाय.
हो.
छान केलाय.
Thank you.
धन्यवाद. ओके, चला. तर मित्रांनो, आता आपण आहोत ते जोशीवाडीतील रुद्र दुर्गवळी याच्या घरी. रुद्रने सुद्धा या ठिकाणी आकर्षक असा किल्ला साकारलाय. आपण पाहूया त्यांनी हा किल्ला कशा प्रकारे साकारण्याचा प्रयत्न केलाय.
हा दगडाने
आपल्यासोबत आता रुद्र या ठिकाणी आहे. रुद्राकडून आपण जाणून घेऊया की त्याने हा किल्ला कशा प्रकारे बांधलाय. काय सांगशील?
मगाशी बोललास ते.
हा किल्ला दगडाने आणि मातीने बनवलेला.
काय काय वापरलंस त्याच्यात आणखीन?
पुट्टा.
पुट्टा,
हा.
कलर,
आणखीन रांगोळी पण वापरले होय ना?
रांगोळी आणि माती.
Okay okay. तर मित्रांनो, तुम्हाला किल्ला जर पाहायचा असेल प्रत्यक्षातपणे तर रुद्र दुर्गवळी याच्या घरी या आणि हा किल्ला प्रत्यक्ष. तर मित्रांनो, एकापेक्षा एक असे किल्ले पाहिल्यानंतर आता आपण पोचलोय ते माझ्याच गावातील नवींद्रवाडी या ठिकाणी. आणि या ठिकाणी नवींद्रवाडी मित्रमंडळाच्या या कलाकारांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असा किल्ला साकारला. जंजिरा या मुरुड जंजिरा किल्ल्याची प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न या नवींद्रवाडी मित्रमंडळाने केलेला आहे. पाहूया त्यांनी हा किल्ला कशा प्रकारे साकारलाय.
तर मित्रांनो, आताच आपण पाहिलं की हा किल्ला त्या कशा प्रकारे आकर्षकरित्या त्यांनी बांधलाय. त्यानंतर सजावट सुद्धा केलेली आहे. चहूबाजूंनी पाण्यामध्ये पाणी आहे या किल्ल्याच्या. तर आणखीन या किल्ल्याची अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्या सोबत आहेत या किल्ला ज्यांनी साकारलाय ते कलाकार या ठिकाणी रोहित डांगे आहेत. रोहित, काय सांगू शकता आणि शिवम कलमडे काय सांगू शकता याबद्दल?
हा किल्ला बनवण्यासाठी खूप अवघड होता, त्यामुळे जसं आमच्या पद्धतीने आम्हाला बनवता आला त्याप्रमाणे आम्ही बनवलेला आहे.
हा किल्ला बांधताना तुम्हाला कशा कशाची मदत लागली?
कशाची माती, दगड वगैरे.
माती, दगड वगैरे, रंग.
हा जो तुम्ही किल्ला साकारला याच्यामध्ये तुम्ही अभ्यास केलाय की कशा प्रकारे?
आधी अभ्यास केला होता थोडा यूट्यूबवर, पण हा किल्ला असा अभेद्य असा किल्ला होता. जवळजवळ 1617 ते 1947पर्यंत हा किल्ला कोणीच जिंकला नव्हता, कारण तो 330 वर्ष तो किल्ला तसाच होता, न कोणी जिंकता असाच उभा होता.
हा किल्ला संभाजी महाराज जिंकायचा प्रयत्न केला होता, तर त्यांनाही तो जिंकता अशक्य झाला होता.
त्यांनी तो जिंकण्यासाठी पद्मदुर्ग हा किल्ला सुद्धा बांधला होता, त्याच्या 5 किलोमीटर अंतरावर.
आता तुम्ही हा किल्ला जो साकारला आणि हे आजूबाजूने पाणी दाखवलं, त्यासाठी तुम्ही काय केलं?
माती माती आणि काव वापरलेली या अशी दिसते.
परंतु हे पाणी साठून राहण्यासाठी काय केलं?
सिमेंटचं थोडं कोटिंग केलं होतं, मिक्स करून, जेणेकरून पाणी लिकेज होऊ नये.
थोडं मिक्स करून, कावमध्ये मिक्स करून किंवा लिकेज होऊ नये, प्लास्टिकचा वापर केलाच नाही.
तर मित्रांनो, आताच आपण जाणून घेतलं की नवींद्रवाडी मित्रमंडळाच्या या दोन कलाकाराकडून की त्यांनी हा किल्ला अतिशय अभ्यासपूर्वक असा बांधलेला आहे. जो किल्ला शिवाजी महाराजांना काय तर इतर कोणालाही जिंकता आला नव्हता, तो किल्ला वर्षानुवर्ष तसाच होता. मित्रांनो, तुम्हाला हा जर किल्ला प्रत्यक्षपणे येऊन पाहायचा असेल तर माझ्या मालगुंड गावातील नवींद्रवाडीमध्ये या आणि या ठिकाणी हा किल्ला पाहण्याचा आनंद घ्या. नवींद्रवाडीतील किल्ला पाहून झाल्यानंतर आता आपण पोहोचलोय शिवगणवाडीमध्ये. या ठिकाणी सुनील दुर्गवळी यांच्या दोन ज्या मुली आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी किल्ला बांधलाय. तुम्ही पाहू शकता त्यांनी हा किल्ला कशा तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता हा किल्ला पाहिला, तो दिव्यांका दुर्गवळी आणि वैष्णवी दुर्गवळी यांनी साकारलेला आहे. तर त्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी हा किल्ला कशा प्रकारे बांधलाय. काय सांगू शकाल?
आम्ही हे आमच्या कल्पनेने बनवलं आहे आणि त्यासाठी आम्ही खूप मेहनत केलं आहे.
मनातील कल्पना.
त्यासाठी आम्हाला खूप साहित्यही लागलं आहे.
काय काय वापरलं त्याच्यासाठी?
बॉटल्स होत्या आणि माती, दगड, पालकांचं सहकार्य.
तर मित्रांनो, आताच दिव्यांका आणि वैष्णवी सांगितलं की त्यांचा हा जो किल्ला आहे तर त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासाची एक आठवण म्हणून त्यांच्या मनातील संकल्पना त्यांनी या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, हे किल्ले पाहत असता असता या ठिकाणी काही आम्ही रांगोळ्या सुद्धा निरीक्षण केलेलं आहे. तर आता आपण पोहोचलोय ते दुर्गवळी गुरुजी यांच्या घरी आणि या ठिकाणी भक्ती दुर्गवळी हिने सुद्धा एक आकर्षक अशी रांगोळी साकारली आहे. तर तिने ही रांगोळी कशा प्रकारे साकारण्याचा प्रयत्न केला आहे तर तिच्याकडूनच आपण आता जाणून घेऊया.
नमस्कार, ही रांगोळी मी तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी काढली आहे व ह्या रांगोळीत दीप आहेत सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकाराचे फटाके काढलेले आहेत आणि ह्यात निसर्गाचेही संमेलन आहे, पाने फुले पण काढलेली आहेत. तर आम्ही तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तर मित्रांनो, शिवगणवाडीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आणखीन एक किल्ला साकारलेला आहे. तर हरिनाथ शिवगण यांचे जे चिरंजीव आहेत हर्ष शिवगण आणि श्री शिवगण आणि त्यांची सर्व मित्रमंडळी त्यांनी सुद्धा या ठिकाणी एक आकर्षक असा किल्ला साकारण्याचा प्रयत्न केला आहे. तर पाहूया त्यांनी हा किल्ला कशा प्रकारे साकारलाय.
तर मित्रांनो, हा किल्ला पाहिल्यानंतर अतिशय सुंदर असा किल्ला आहे. ज्यांनी हा किल्ला साकारला ते हर्ष शिवगण आणि श्री शिवगण दोन्ही बंधुराज या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून थोडक्यात या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, हा कोणता किल्ला आहे?
या किल्ल्याचं नाव प्रतापगड आहे.
तर हा किल्ला तुम्ही कशा प्रकारे साकारलाय?
आम्ही पहिला दगडींचा बांध घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दगडी, माती व कुंडा याचा भरीव केलेला आहे व चुना, कलर आणि बुरुज बांधलेले आहेत. आम्ही रांगोळी याचा वापर केलेला आहे. परत घरं, विहिरी हे सगळं आम्ही केलेलं आहे.
हे तुम्ही तुमच्या कलेतून साकारलाय, परंतु हे साकारत असताना याचा तुम्ही काय अभ्यास केलात काय?
असं नाही, असं आठवलं केलेलं पुस्तकात बघून.
म्हणजे चित्र बघून तुम्ही हा साकारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी वरिष्ठांचं कोणतं मार्गदर्शन, म्हणजे मोठ्यांची कोणची मदत, म्हणजे बाबांनी तुम्हाला मदत केली.
बाबा.
तर मित्रांनो, आताच आपण संपूर्ण माहिती याच्याबद्दल जाणून घेतली. तर त्यांनी हा प्रतापगड साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय सुंदर असा किल्ला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा किल्ला प्रत्यक्षातपणे पाहायचा असेल तर शिवगणवाडीमध्ये या आणि त्या ठिकाणी येऊन हा किल्ला पाहण्याचा आनंद लुटा. मित्रांनो, आताच आपण पाहिला तो प्रतापगड आणि त्यानंतर तो किल्ला पाहिल्यानंतर आणखीन एक आपण या ठिकाणी छोटासा किल्ला पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या सोबत आहेत एक बाल कलाकार यश अजय घाणेकर. तर त्याने सुद्धा या ठिकाणी आपल्या हस्तकौशल्यातून एक छोटासा असा किल्ला साकारलाय. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा किल्ला त्या बाल कलाकाराने साकारण्याचा प्रयत्न केलाय. मित्रांनो, माझ्या मालगुंड गावातील कुणबी समाज हितवर्धक मंडळ, त्या मंडळाच्या वतीनं दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. त्यातलाच एक भाग म्हणजे दिवाळीमध्ये लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी किल्ले बांधण्याची एक स्पर्धा आयोजित केली जाते. तर यावर्षी सुद्धा ही स्पर्धा आयोजन केलं होतं आणि त्या माध्यमातून विविध कलाकारांनी आपापल्या कलेतून विविध असे किल्ले साकारले. जे किल्ले साकारले ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, त्यानंतर शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा कोकणवारी, आम्ही दाखवतो कोकणातली मजा सारी. नमस्कार.